स्थानीय स्वराज्य निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण जर पाहिलं तर या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून पाहिल्या जातात. मात्र सध्याचे युतीचे महाआघाडीचे गणित पाहता कमी जागा आहेत आणि उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे. वर्षभर आयुष्यभर ज्या पक्षासाठी काम केलं आणि ऐनवेळेस त्या पक्षाने आपल्याला वाऱ्यावर सोडलं अशी भावना अनेक कार्यकर्त्यांची असते. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत ज्या त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून त्या नाराज आहेत. काय भावना आहेत तुमच्या आणि काय झालं होतं तुम्ही नाराज आहात?
नाराज म्हणजे मी शिवसेना पक्षाची एक म्हणजे खूप मोठी जबाबदारी माझ्याकडे महानगर प्रमुख म्हणून पूर्ण जिल्ह्याची, आणि मी पूर्ण महिला आघाडीच्या वतीनं म्हणजे मी सर्वसाधारण माझा वार्ड सुटला तर मी उमेदवारी म्हणजे फॉर्म भरायचा होता मला, सर्व महिला आघाडी म्हणे ताई तुम्ही एकटं भरा, आम्ही अपक्ष सुद्धा भरत नाही, म्हणजे एवढा सपोर्ट आणि एवढं हे.
नाही भरत.
आणि मला पक्षाने म्हणजे वरिष्ठांनी सुद्धा मला शब्द दिला होता का ताई तुमची 100% उमेदवारी तुमची फायनल आहे. माझ्या मी म्हणजे टेन्शनमध्ये मी 2 दिवस मेडिकल हॉस्पिटलला माझा बीपी एकदम हाय झाला होता, मी ॲडमिट होते. आणि माझ्या महिला आघाडी काल इथं कार्यालयावर आल्या आणि त्यांनी म्हणजे साहेबांनी शब्द दिला आमदार साहेबांनी का बाबा 100% तुमची उमेदवारी, आणि त्यांनी पेढे भरून इथं जल्लोष साजरा केला.
हो सांगितलं, पेढे खाऊ घातले.
आणि माझी सुट्टी झाल्यानंतर घरी पण आम्ही जल्लोष साजरा केला. आणि आज मला फॉर्म भरायचा ऐनवेळी माझी उमेदवारी नाकारल्या जाती, तर म्हणजे याच्यापेक्षा पक्षाकडे काय खंत व्यक्त करायची.
बरं, ही उमेदवारी का नाकारली, तुम्ही काही कारण विचारली का?
मी वरिष्ठाला कारण विचारली, त्यांनी युतीचं म्हणजे युतीमध्ये आपला वार्ड सुटला नाही हा माझ्यासमोर प्रश्न हे केला. पण जर मला पक्षाला म्हणजे सर्व आमदार खासदार मंत्री सगळ्यांना, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असू द्या, यांना मला एकच एक लाडकी बहीण म्हणून मला विचारायचं आहे का बाबा तुम्ही लाडक्या बहिणीला न्याय देऊ शकत नाही तर तुम्ही न्याय कोणाला देता? जर माझ्यासारखी एवढी तुमच्या पक्षाला 30 वर्ष दिलं आणि आज माझी वेळ आली, कारण असं काही नाही का मी आमदार निवडून दिले, खासदार निवडून दिले,
बर
नगरसेवक निवडून दिले.
माझ्या हातावर 4 नगरसेवक निवडून दिले मी पक्षाला, का तर माझ्यासाठी वार्ड सुटला नव्हता, तर मी एकनिष्ठपणे पक्षाचं काम केलं आणि आज माझ्यासाठी सर्वसाधारण महिला वार्ड सुटला तर तुम्हीच म्हणता का बाबा कार्यकर्त्याला 100% न्याय देणार, कार्यकर्त्याचाच विचार होणार आणि कार्यकर्त्याचीच आता इलेक्शन आहे. आणि जर माझ्यासारख्या सक्षम 500 महिलातून एक महिलाला जर तुम्ही उमेदवारी देऊ शकत नाही तर पक्षाकडे याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणतीच नाही.
30 वर्षापासून
बरं, तुम्ही या सगळ्यावर जे नेते आहेत त्यांना जाब विचारलाय, मात्र आता तुमची पावले का असणार आहेत पुढची?
मी सर्वांना जा विचारला का बाबा माझी उमेदवारी तुम्ही का नाकारली? तुम्ही जर सगळं इथं माझं म्हणणं आहे संभाजीनगरचे पालकमंत्री आहे तुम्ही, इथं खासदार संभाजीनगरचे, आमदार संभाजीनगरचे, आणि जर मी तुम्हाला एवढं, कारण की मी सांगायचं माझा परिचय सांगायचं काम नाही सगळ्या वरिष्ठ नेत्यांना, कारण मी काय केलेलं आहे तर मी म्हणजे माझा या नेत्यांसाठी माझं ऑपरेशन सुद्धा मी 2 वर्ष लेट केलं, यांचे सगळे आमदार खासदार इलेक्शन होऊ दिले आणि मग मी ऑपरेशन केलं.
30 वर्षापासून करताय ना. यांच्या आमदारकीचं निवडणूक झाल्यावर केलं ऑपरेशन.
माझ्या ऑपरेशनला 5 महिने झाले, गौरव पेशी काढली, 2 किलोचा माझ्या पोटात गोळा निघाला. आणि जर माझ्यासारख्या लाडक्या बहिणीला जर हे न्याय देऊ शकत नाही तर म्हणजे मला शब्द नाही म्हणजे यांच्याकडे.
बरं, तुम्ही अनेक वर्षापासून जे आंदोलन होत आहेत किंवा राजकारणामध्ये सक्रिय आहात, आम्ही पण पाहतो, मात्र आयुष्यभर त्या पक्षासाठी काम करायचं ना असं ऐन टायमावर तुम्हाला वाऱ्यावर सोडणारा जर पक्ष असेल तर खरंच दुखावतं का मन?
मग
म्हणजे दुखवतं म्हणजे अक्षरशः म्हणजे मला परवा थोडीशी कशी कुजबूज लागली होती, तर परवाच माझा बीपी हाय झाला तर मला मेडिकलला ऍडमिट केलं. कारण की काय केलं का मी म्हणजे पक्षाला काही भीक नाही मागू आले मी, कारण मी पक्षासाठी अधिकार मागू आले माझा एक महिला म्हणून जरी, कारण मी पक्षाला पहिले 30 वर्ष पक्षाला दिलेले आहे आणि आज माझ्यासाठी पक्ष उभा राहत नाही माझ्यासोबत.
अधिकार मागतोय ना
म्हणजे काय तुम्हीच म्हणता ना का आम्ही कार्यकर्त्याला न्याय देतो, कार्यकर्ताच आमच्यासाठी सगळं काही आहे आणि कार्यकर्त्यालाच आम्ही न्याय देणार. आता कार्यकर्त्याची इलेक्शन आहे ना, आज कार्यकर्ते तर बाकीचे सोडा हो, पण मी एक महानगर प्रमुख असून जर मला न्याय मागायला एवढं म्हणजे तुमच्या पुढे इतकं म्हणजे लाचार व्हावं लागू लागलं तर बाकीच्या महिला आघाडीचा तर विषयच नाही.
आम्ही महिलांनी काय करायचं? आम्ही त्यांच्याच मागं आहे ना.
बरं बरं, मग आता ही युती व्हावी न व्हावी असं तुमचं काही मत आहे का?
माझं तर माझं काहीच म्हणणं नाही, तुम्ही युती करा का नका करू, फक्त एक महिला म्हणून मला न्याय द्या.
उमेदवारी न्याय द्या.
आणि तुम्ही म्हणता लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून मला न्याय द्या साऱ्या वरिष्ठ नेत्यांनी. आणि म्हणजे असं काही नाही का आपलं संभाजीनगरमध्ये का आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, म्हणजे आज सगळे आपले इथं वरिष्ठ नेते असताना जर कधी आज एक महिला महानगर प्रमुखला न्याय देऊ शकत नाही तर हे नेते काय कामाचे?
बरं, आता तिकीट जर तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही स्वातंत्र्य लढणार आहात का? काय पाऊल असणार आहे तुमचे?
नाही, मी 100% लढणार आहे, याच्यात तर तीळ मात्र शंका नाही आहे, कारण की माझ्यासाठी सर्वसाधारण महिला वाढ सुटलेला आहे. पण मी तर एक म्हणते का खरंच तुम्हाला न्याय द्यायचा असेल ना तर म्हणजे हीच वेळ आहे का तुम्ही खरंच कार्यकर्त्याला न्याय देता का आणि तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय देता का, का तुम्ही घरामधल्या महिलांना न्याय देऊ लागले, हे मला म्हणजे पक्षाला जाब विचारायचं आहे. मग.
नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांची सध्या हीच अवस्था आहे. या शिवसेनेच्या काही पदाधिकारी होत्या आणि त्यांना तिकीट हवंय. त्यांनी अनेक वर्षापासून राजकारणामध्ये त्या सक्रिय आहेत, आंदोलनामध्ये भाग घेतला, मात्र ऐनवेळी जेव्हा तिकीट मागायची वेळ आली तेव्हा युतीला ती जागा सुटली, भाजपला ती जागा सुटली म्हणून त्यांचं तिकीट काटलं गेलं आणि त्या आता त्यांचं जे मत आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या घेऊन आता पक्ष कार्यालयामध्ये आल्यात आणि कुठेतरी आता त्यांना न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.